बांगडा आहे पस्तीस ते चाळीस रुपये किलो आणि तारला आहे जवळजवळ एकशे वीस रुपये किलो ना. ते बघा तारली कशी उडताना बघा, हे बघा इकडं मात्र आता वलगण लागली. हे बघा आपल्याला कशी तारली लागली, चिमणी जशी लागते ना आपल्या वलगणीची. आणि तारली बघताय समोर या साईडला मस्त लागली एकदम लाईन लागली बघा.
मात हे करून देत ना.
हे बघा किती लागली. खिचो खिचो आगाई पण तेवढीच, उडताना पण तेवढीच. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. मंडळी आपण चाललो होतो ऑलरेडी आपण आहे देवबागमध्ये आणि देवबागमध्ये बोलल्यानंतर सध्या तारला आणि बांगड्याची तुफान मासेमारी चालली आहे, म्हणून आपण चाललो होतो आता मासेमारीसाठी या दादांच्या सोबत. या दादांच्या सोबत चालून आपण मासेमारीसाठी. आणि ही पण यांची छोटी येतं तू. चला आता बघताय सध्या आता होडी म्हणजे देवबागला कसं आहे, त्यांना किनाऱ्यापासून होड्या आतमध्ये आणायला लागतात. मग या फक्त अशा म्हणजे त्यांनी त्याचे पाईप बनवलेत आणि ते पाईपच्या साह्याने होड्या फार वरती नेतात तिकडं ढकलत ढकलत आणि परत उतरवतात तिकडं खाली. जेव्हा आपलं जायचं असेल, जेव्हा आपलं मच्छीला जायचं असेल तेव्हा ते खाली उतरवतात. म्हणजे अशी पद्धत आहे. आणि बघताय आपली माणसं पण आहे, अविनाश आहे, प्रसाद आहे तिकडं, अक्षय आहे तिकडं, रोहित आहे, हर्षल आहे, हर्षद आहे. आणि अशी मेहनत असते म्हणजे रोज हे रोज त्यांना जेवढे वेळा ते मच्छीला जातात तेवढे वेळी त्यांना अशी मेहनत करायला लागतं. होडी वरची खालून वरती, वरून खाली परत न्यायला लागतं बघा. तर बघा अशी मेहनत आहे, टेक्निक आहे मस्त. त्यांनी ते आहे ना याचे पाईप बनवलेत. ही बघा, ही छोटी बघा, ही बघा. आणि याच बोटीत आता आपण जाणार आहोत तारला मासेमारीसाठी. तारला आता स्पे इकडं स्पेशल या सीझन मध्ये म्हणजे जेव्हा पावसाळा संपतो तेव्हा या सीझन मध्ये तारला बांगडा मासेमारी जास्त केली जाते आणि जास्त प्रमाणात आता होड्या पण आतमध्ये गेल्यात, भरपूर होड्या गेल्यात आतमध्ये. पूर्ण devbag बीच बघताय आणि आपली इकडे होडी ढकलत ढकलत चालली आहे पाण्यात. आता इथं उतरती जागा आहे ना, म्हणजे हा बीच आहे उतरता, तर पटापटापट चालले. तर चला आता जावं चाललो आपण मासेमारीसाठी देवबाग, देवबागच्या समुद्र म्हणजे मालवणच्या देवबाग समुद्रामध्ये. आणि इथं बघणार आहोत तारला मासेमारी. बघा व्हिडिओमध्ये कंटिन्यू आणि व्हिडिओचा आनंद घ्या. चला आता पोचतोय आपण पाण्यावर.
चला आता बघताय आपली बोट निघली, बोट निघते आपली बाहेर. मेहनत जाम आहे अशी, म्हणजे काढायला लाटांवर तुम्हाला अशी काढत नाही लागते बघा, अशी परिस्थिती आहे. भरपूर मोठा धंदा घेतलाय आपण स्पेशल तारला मासेमारीचा. बघू काय काय लक आहे ते आजमावू आपण. आता बोटीचा स्पीड बघताय नाईन पॉईंट नाईन लावलाय. पूर्ण devbag बीच बघताय. आणि आता सरळ आपण चाललो लाईट हाऊसच्या आसपास, म्हणजे तिकडे त्या साईडला एकदा दिसला मावरा का आपण लगेच पेरा टाकायला करू सुरुवात. मामा जाम हौशी आहे बघा, नुसती स्माईल आहे चेहऱ्यावर. तेव्हा इथं जी खडपं दिसतात समोर तुम्हाला, ते खडपांची नावं आहेत. याचं काय निवृत्रा, निवृत्रा आणि काय खडी, खडी म्हणजे अशी जी खडपं असतात त्यांची पण नाव आहेत, लोकेशन नाहीत ते. जर आता समजा मी गेलोय त्या खडकाजवळ तर बाय दुसऱ्या कोणाला सांगायचं बाबा मावरा इथे इथे आहे, तर या असे अमुक अमुक खडपाजवळ या ना, खडपाचं नाव सांगून त्यांना बरोबर सांगता येतं, म्हणून अशी नाव आहेत खडपांची. इकडं पहिला बघत बघत चाललेत, म्हणजे मावरा दिसतंय का, तारले तरावलेले असतात ना, तरावलेली दिसली का ते लगेच हे मारतात. म्हणजे तुम्ही गोल मारता का सरळच मारता?
सरळ सरळ
सरळच मारता ना. हे बघा हे दिसतंय तिकडं असा असतोय मावरा. बांगडे आहेत का?
बांगड्याचे मासे
अच्छा बाई, हे बाई, हे दिसतायत ना तरलेले बघा, हे गाणे दिसतायत ना, हे बांगडे आहेत. बांगड्याचा सध्या प्रॉब्लेम काय आहे ना, बांगडा आहे पस्तीस ते चाळीस रुपये किलो आणि तारला आहे जवळजवळ एकशे वीस रुपये किलो ना, हा फरक आहे. म्हणून ते बांगडे समोर दिसतात पण नाही मारत, ते तारल्यांवर मासेमारी करतात, कारण तारल्यांवर भाव जास्त आहे. ते बांगडा सध्या भरपूरच दिसतंय, भरपूर जास्त बांगडा आहे. समोर बघताय तुम्हाला दिसत असेल, तारावलाय बांगडा फुल. आता इथं जर आपण बांगड्याला मासेमारी केली ना तर बांग पूर्ण जाली भरून जातील आपली. पण ही जाली आहेत आपली बारीक आहेत, बारीक आहेत जाली, बांगड्याची थोडी पातळ येतात. हे बघा ही लाईन दिसते, ही पूर्ण बांगड्यांची आहे. बघताय आजूबाजूला भरपूर होड्या आहेत आता, म्हणजे सगळ्या त्याच होड्या आहेत, तारलीसाठी सगळ्या होड्या आल्यात. सिग्नल चालू केला, आता आपला जाल टाकला करते सुरुवात. भरपूर मोठा आहे. किती धंदा आहे आता? धंदा किती आहे?
सहा पीस आहे.
सहा पीस, अडीच अडीच किलोचे, अडीच अडीच किलोचे सहा पीस आहेत बघा. एवढा मोठा धंदा आहे आपला.
टेस्टिंगसाठी टाकलेला झाला आपण टेस्ट करण्यासाठी. तर बघताय तारले आपलं दिसतायत, दिसतायत का तुम्हाला? बघा तारले लागलेत. म्हणजे टेस्ट साठी थोडासा म्हणजे थोडासा सोडला होता एक दहा बारा वाव, पण तारली लागायला लागली सुरुवात. तर चला आता परत आपला जाळ टाकला आपण सुरुवात करतो. म्हणजे त्यांना त्याच्यावरून समजला का आपण जाला कुठच्या साईडला नेला पाहिजे. आता ते खाली मारत नेला त्यांनी, बघा रिव्हर्स मध्ये मारत नेला. त्यांना जसं समजते ना की खाली खाली चालून आपण, आणि उडताना दिसतात त्यांना ते तारले. तारली उडताना दिसली का अजून जाला सोडत चालल्यात. बघा झटपट झटपट जाळ वावरे टाकून मोकळे झाली. आणि ही दीड मोठी वावरे तारल्यांसाठी स्पेशल, तारला स्पेशल आहे, तारला स्पेशल. आणि दोन वावरी जोड शंभर शंभरची वल एकत्र जोडलेली आहे आणि त्याला हाईट दोनशेची केलेली आहे. चला आपला वावरा टाकून झाला, वावरा संपलाय आपला. हा दादा किती वेळ थांबायचा? दहा पंधरा मिनिटं.
पाच मिनिटं आहे ना, पाच मिनिटं.
ते बघा तारली कशी उडताना बघा, हे बघा, हे बघा
तारली तारली
तारली तारली कशी उडताना बघा, हे बघ कशी उडतात बघा. चला आता जाली खेचायला लागली आपली सुरुवात आणि तारली लागलीत आपल्याला.
हा.
या उडला, हे बघा किती उडतात बघा अजून उडीत.
लाईट ते काय येते
लाईट वर येतात ते बहुतेक. आपला हॅलोजन लावलाय ना तेव्हा येतात. आवाज येते तिकडं बाहेर उडतात ना त्याचा आवाज पण येते. ते बघा, हे बघा, हा कशी बघा तारली लागलीत आपल्याला.
तुमच्या तिकडलाच येते बोट इकडे बाहेर ते कळण्यामध्ये
बघा भरपूर लागलेत तारले, मलगण लागली तारल्यांची.
नाही नाही जेलीफिश नाही ते माकुल माकुल आहे.
माकले माग माकले माकूल गेला बघा.
हम्म हो
स्क्वीड्स होती, स्क्वीड होती मावऱ्यावर आलेली. चला ओढायला केली सुरुवात. वारा खूप आहे त्याच्यामुळे हळूहळू थांबून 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 आपला काम चाललाय.
हम्म
जेली Fish बघताय, जेली Fish याची खाज लागतं अंगाला म्हणून ते लांबूनच फेका लागतं बघा जेली Fish.
हम्म
आता काही दिवसांनी ते आपले डोलीना वगैरे मोठ्या मोठ्या पडतील. ते जेली फिशच आहे बघा.
हा.
ती निघत असेल तर आपोआप काढून टाकायची, नाहीतर मग अंगाला लागली तर वाटोला लागला समजायचं, फोडी उठतात अंगावर. या या जेलीफिश स्पेशली.
हांगा खरे आहे इकडे उडून गेले.
हा बघा कशी
घे, घाल घे, घाल घे.
तारली कशी लागली ती बघा. जसं आपण पुढं पुढं जाऊ तशी तशी जास्त लागण्याची शक्यता आहे.
तुम्ही कोणी आलाय का म्हणाल तरी ते.
इकडं पण आहे खाली,
हम्म.
इकडं मात्र आता वलगण लागली. डेंजरस जेलीफिश ही मकड
तू फुलं वर तू ओढ, तू पुढे ओढ का.
आता मस्त पडले.
हे लॉटीचे आहे काय आहे? भेटले भेटले.
हा नशीब नशीब,
हा नक्की.
ज्याच्या जालन लागली त्याला लागली.
हा चालेल.
चला आपल्याला व्हिडिओला पाहिजे होती, व्हिडिओला लागली.
देवाला.
खूप खूप जेलीफिश आलेत खूप.
Fish fish.
त्या तरी कोण खात असता त्याचा तरी फायदा आला असता. हे बघा किती लागली बघा आता.
येडा येडा
बघ कशी मस्त लागली तारली.
वर जाते ना. ओढ ओढ
आपला पटापट ओढाचा काम चालू आहे.
ना पडा बस बस.
हे बघा आपल्याला कशी तारली लागली ना, शिवणी जशी लागते ना आपल्या वलगणीची तशी एवढा तारली लागली. तारली सध्या डिमांड आहे तारलीला.
जेली Fish जर नाही आली तर पटापट खेचायला भेटते. नाव घेतला तर हजार.
सांगणार.
अजून फरफरते.
जिरी जिरी जिरे जिरी मासा
जिरी मासा. अच्छा अच्छा, तो इकडंच आहे का जिरी मासा? तो उडतो तो.
परियार कुडतो उडतो.
हा बघता जिरी मासा, याला पंख आहे बघता, पंख आहे तो असा उडत,
पंख आहेत वाऱ्यावर उडतो, वाऱ्यासारखी उडतो. पक्षी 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 असतो बघ.
पक्षासारखी अशी उडत बोलतात ती, सेम पक्षासारखी उडत जात ती. आणि तारली बघताय समोर या साईडला मस्त लागली एकदम, कितीतरी खाली पडतात जाल्यांशी. इकडचं कसं पाणी एकदम क्लिअर आहे, त्याच्यामुळे आपल्याला एकदम व्यवस्थित क्लिअर पाण्याच्या आतमधले पण दिसताना चालायला लागलेली. त्यांना कशी सवय आहे म्हणून ठीक आहे.
लागली आली लागली आली ना.
हम्म, इकडं मस्त लागलीत बघा. जिरी किती मोठी आली इकडं बघा, जाला एकत्र झालाय. वल्गन लागली इकडं, वल्गन जाला येटलंय आपल्या इकडं. वारा आहे ना, वारा असलं का होतं. लाईन लागली बघा, बघा किती लागली. ते कसं आहे, मासा बांगडा आणि तारली मासा आहे ना, तो एकच आस घेतो जास्त करून.
लागी झाला रे, लागी झाला
म्हणजे वल आपली अडकली दुसऱ्या ओलीला, आर परलाय, म्हणजे वावरा आपला आर परलाय, आपलेच वावरावर आर परलाय.
लागी झाला. आता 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 ओढायचे व्हायच्या चालली रे ती. तुम्ही थोपाड्या का बोली मात हे करून भेट ना.
या बघा किती लागली फुल तारला Masemari फुल. अम्मा इकडे फुल
ते असं तरी बसून दे. होय आता ओढ कोणी ओढ
भरला, हा हा खुश झाला.
जाळी आहे, जाळीला जाळी आता.
झालं झाड अटकला, तारली पण तवरीच अडकली बघा, कशी लागली.
खिचो खिचो मस्त. म्हणजे आपण वाट बघत होतो सुरुवातीपासून. जसं तू सांगितलं तुम्हाला मी कसं पुढे जाऊ पण तसे जास्त लागतील. पहिला जिकडे सोडलेला आपण तिकडे अजून जास्त लागतील. आगाई पण तेवढीच, उडताना पण तेवढीच. लाट रे लाट रे. फुल तारली Masemari. अचानक आलो, मस्त लागलंय बघ, सुट सुटला बघ गेला. फुल बघा, फुल लागले तिकडं. जेली पण तेवढ्याच आहे, मोठे मोठे आहेत. आणि
अरे आता तो व्हिडिओ असतो. व्हिडिओ बॅट व्हिडिओ बॅट मार मार व्हिडिओ.
चौकीच नुसता तारला तारला स्पेशल तारली Masemari. फुल बघताय, फुल या साईडला फुल आपला लागले तारला. चला चला, पटापट पटापट बघता खेचताय का?
एक बाहेर
एक झालं ना अजून कसे टांगल्या.
त्यांच्या गजर घातला
तर आपला एका साईडला अडकलेला मध्ये आपल्याला त्याच्यात पण बघताय आतमध्ये दिसतात, चमकतायत आतमध्ये. धमाल तारली मासेमारीला आली.
काळ मासा.
चला आपला धंदा खेचून झालाय पूर्ण. तर बघा आता वरती आल्यावर डायरेक्ट काढायला केली. आता सगळ्यांनी काढायला सुरुवात केली. भरपूर लागलं तारलं बघा, जाम लागलं.
पावसामध्ये हा भेटत नाही, एक मच्छी भेटत नाही काय ना.
हे बघा, चला आता काढायला ये, एके साईडनं काढतील आता मस्त. चला आपण जातो आपल्या रूमवर. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली? माल देव मालवण देवबागला येऊन आपण केली तारल्याची Masemari, वावऱ्यांची म्हणजे वाईल आहे ती, वाईल एक प्रकारची तारल्याची Masemari तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. बाय.